काय ग पोरींनो? <coughs> लय ठसका सुटलाय. चला बा बहिणीनो, आज अंड्याच्या चटणीचा बेत बनवलाय. आता जाऊन आणल्यात अंडी, ती आणि केली चटणी. गॅसची टाकी फिकी जुडली आता. बापाने काय 4 दिवस नुसती टाकी आई ती भरून आणलेली सुद्धा जोडून नाही दिली लिकिनला. का दिली?
नाही.
हो का गॅसच्या झाकणं अगाय. अगं सांगायचं की गरम आहे म्हण.
मला काय माहित किती वेळ झालं काढले.
हे दिसतंय का कसं झाल्या झाकण्या? झाकण्या सुद्धा आणून
एका.
तुझी टोपलं. चल जेवायला, चला जेवाय भाऊ बहिणीनं. शाळा आली ना शाळा. मैं रंग शरबतों का, तू मीठे घाट का पानी.
भाकरी किती घेऊ?
ए वशाटाच्या लय भाकरी करू नका. बाप फिप जेवाय आला तर साईडला काढून घ्या. बापाच्या गळ्यात माळ आहे, त्याच्यामुळं लय जपून राहावं लागतंय भावा बहिणींनो. वशाटा मशाटाच काय सांगता, हाय ती बरं आहे. मेहंदी लावा म्हणती केसाला. आता जेवल्यावर जरा तरासल्यावाने व्हायची अजून. अच्छो अच्छो. हो का आता फॅन करती फुल. थांबाया खिडक्या उघडून म्हणजे आहे ना ही होईल, ठसका जाईल. अंड्याची चटणी रात्रीच पिऊला अंडी खाऊ वाटली होती, पण काल काय आणली नाही तर अंड्याची चटणी केली झणझणीत चणचणीत. का भाकरी आणल्या वाहिल्याच यागळ्याच. हा दाखवते तुम्हाला अंड्याची चटणी कसं काय केली झणझणीत. हो का अंड्याची चटणी उकडूनच करायचं होतं कालवण. संध्याकाळी मटण आणू. खाचाल ना? हा
बिर्याणी.
तू खाणार का मटण?
या.
खरं? ती काय आणलंय? माय रंग शरबतो का तू मी ते घाट का दोडक्याचं कालवण होतं का कशाचं ते केलं होतं? गोसावळ्याचं का दोडक्याचं?
तू हिच्यात जेवणार आहे ना?
ए जाग ती गोसावळ्याचं कालवण एका परातीत घेऊन ये, इथली परत घेऊन जा.
रात्री नव्हतं केलं.
असू दे कवाचं बी.
द्या द्या मला पण. पातळच करायचं होतं कालवण.
जण आहे भात आणलं ना. हा?
भात नको खावा आता ती.
नाही, तो नाही.
मग शाळेतून आणलं.
शाळेतून आणलं.
खा ना तुम्ही दोघी, खा की. ह्यात दे मला.
मम्मी, पाठवलं का सरांना आधार कार्ड?
हो. हो, पाठवलं. अर्धी दे आधी मला भात. चला जेवाय भाऊ बहिणीनो, जेवणाचा टायमिंग झालाय. मस्त केली अंड्याची चटणी.
धर.
हा. मामांना मावशींना जेवायला आहे.
आता जेवणार आहे आम्ही.
मी भात नाही खाणार.
हा.
नको आणू, राहू दे. पाणी टाकून करायला पाहिजे होती, चुरून खाल्लं असतं.
आज आणू का अर्धी?
काय नको, लय झाली. वाशाटाची भाकरी करून तसे ठेवते.
दुपारचं नाही.
माझं सकाळचंच आहे. मग सकाळी जेवले ना सकाळपासून. छान लागते. मटकीची डाळ संपते हो सगळं.
मटकीची डाळ आहे, त्याची संपली आहे. ते नाही का मुगाची, हा, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ.
मुगाची.
आज पुरी काल बी घरी होत्या, काल सुट्टी होती त्यांना. आज तर शनिवार, आता शाळेतून आल्या.
मम्मी, 19 तारखेला काय आहे ग?
काय माहिती.
आमच्या वर्गातली पोरं म्हणतात की 19 तारखेला सुट्टी.
20 तारखेला मतदान आहे. 20 तारखेला सुट्टी असेल त्यांना. हा? आता शिवण्या चौथीला जाईल का?
हा?
मतदान
चौथीला.
शाळेत
चौथीला जाईल पोरगी.
बुट्टी केली.
ते आठवीला जाईल.
ती 11वीला आहे.
पुढच्या वर्षी हॉस्टेलला टाकायचं, पण वेगळ्या वेगळ्या हॉस्टेलला. हम्म?
नाही पुस्तकच नको टाकू. हे पण नको मला.
नाही, एकातच टाकणार आहे तुम्हाला. तुला मांडवगणच्या हॉस्टेलला. मग तुला आहे ना लांब टाकतो हॉस्टेल.
बाय.
मांडवगणच्या हिला आणि मनातून तर लय खुश होत असल. हा, मी करते.
डायरेक्ट नगरला टाकतो. पण फक्त हातपाय वाकडं करू नको म्हणून.
पळापळी तिथं लांब नगर.
अशी वाकडी झाली म्हणून सांगू नको आम्हाला. इथं आल्यापासून तर एकदा बी वाकडी नाही झाली.
काय
तिथंच कशी वाकडी होत होती. हम्म? नाही खाल्ल्यावर वाकडी होती या. ती वीक झाली होती, म्हणजे अशक्त झाल्यामुळे वाकडे होत होते. तिथं टायमिंग वर खाणं पिणं असतं.
तिथं बी असतं ते, पण ही जेवाय नव्हती येत.
तेच की मग टायमिंगवर टाइम हुकून गेल्या कोण मग बस तशी.
आणि मी मोठी झाल्यावर मला कुठं टाकणार?
हॉस्टेलला.
कोणत्या?
दुसऱ्या देशात.
दुसऱ्या देशात?
हॉस्टेलवरच शिक्षण चांगलं होतं, नोकरीला लागतं.
कोणत्या शाळेत? कोणत्या गावाला?
कोणचे बी.
लंडनला.
लंडन इथून किती दूर?
हम्म?
अगं वडाची चाले
पातळ कालवण असल्यावर पोट भरून भाकर खाते भाऊ बहिणी,
भाकर बनणार
पोटच भरत नाही. संध्याकाळी झणझणीत बेत बनवू.
हम्म. मी तेच सगळं. अजून घेणार आहे काय?
या दोन पोरीला भांडणं करतात भाऊ बहिणींना. कोण कोण भांडणं करतं ग? भांडणं कोण कोण करतं?
दोघी लय हाणतात ना.
अयो,
ही पोरगी तिला लय खंदोशावाने करते, ही पोरगी हिला लय खंदोशावाने करते.
हा.
गेल्यापासून उशीर कामाला.
ओके ना?
हा.
ते रागा घालते लोकांना म्हणते.
अयो, हिने कवा घातल्या.
तिला चालते.
बघा. हा.
ह्या दोघी एक येत.
बघ
एक एक.
ह्या दोघी.
तू दोन आहे.
ती एकटीच आहे. अगं, तुझ्यासारखीच अंगावर पुढंच नसतं. जरा.
बघा.
मम्मी, ती येणार होती तेव्हा बरं का, ती आहे ना, ती हिच्या पायाची खालती बरं का, आणि ही म्हणते,
त्या दोघी लय चाबऱ्या आहे. मग तिने लाटा दिल्या तवा.
ही म्हणते आ.
बर का, आमच्या दोघींची चाललेली बरं का भांडणं, हीच येऊन हाणतंय मला.
भांडणं जर केली ना तर चालते.
तिने हाणलंय आपण मला. मी रडायला लागली की ही तिची ऍक्टिंग करते मम्मी.
शेपारले शेपारले.
बर का, त्याकडे नुसतं असं बघितलं आणि तरी रडायला लागायचं.
गजरा.
दप्तर.
हम्म?
दप्तरात.
दप्तरात काय फुल काय?
सुकला होता म्हणून.
चला. अंड्याची चटणी मस्तपैकी बेत झाला बा बहिणीनं. चला मग जेवती या. बाय बाय सगळ्यांना.
बाय.
बाय.